नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जनतेची ग्राहाणी मांडण्यासाठीच दैनिक अंबरनाथ टाईम्सचा जन्म झाला आहे, असा गौरव उद्गार कमलाकर सुर्यवंशी यांनी काढले आहेत. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया. देशभरातील तमाम आदिवासी उपेक्षितांच्या जीवनात क्रांतिमय बदल घडविणाऱ्या 9 ऑगस्ट रोजी दैनिक अंबरनाथ टाईम्सचे प्रकाशनाची सुरुवात झाली. गेल्या 35 वर्ष जनतेच्या न्यायासाठी दैनिक अंबरनाथ टाइम्स लढत आहे. जनतेची ग्राहाणी मांडण्यासाठीच दैनिक अंबरनाथ टाइम्सचा जन्म झाला आहे, असे गौरवोद्गार दैनिक अंबरनाथ टाइम्सचे मुख्य संपादक कमलाकर सुर्यवंशी यांनी काढले आहे. 8 ऑगस्ट 1988 साली साप्ताहिक सांज दैनिक व त्यानंतर दैनिक असा 35 वर्षाचा खडतर प्रवास केलेल्या या वर्तमानपत्रात आता सूर्यवंशी परिवारातील तिसरी पिढीही त्याच उमदीने पत्रकारितेचा व्रत सांभाळत आहे. हाती कोणतेही पुरेसे भांडवल, पाठबळ नसताना ही आणि दिग्गज वर्तमानपत्राच्या शर्यतीत केवळ वाचक आणि हितचिंतकांच्या प्रेमावर गतिशील प्रवास सुरू आहे. तसेच दैनिक अंबरनाथ टाइम्सचे कार्यकारी संपादक राजेंद्र सूर्यवंशी यांनी आपली भावना व्यक्त केली. या प्रसंगी सूर्यवंशी परिवारासह उल्हासनगरचे प्रतिनिधी अशोक शिरसाट, कल्याण प्रतिनिधी प्रफुल्ल केदारे, बालाजी सूर्यवंशी, सार्थ उशिरे, सुरेश गाडगे, दीपक दिवटे, तसेच दिनकर मोरे, बबनराव ठोकळे, ऋतिका सूर्यवंशी, साहिल सूर्यवंशी, आई भीमाबाई, वडील नागोराव सूर्यवंशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
दैनिकात रूपांतर केलं. त्यावेळेला तत्कालीन गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे, रामदास आठवले या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्याच्यानंतर हे सर्व वाचक, जाहिरातदार, हितचिंतक, आमचे बातम्या देणारे असे सर्व बातमीदार यांच्या सर्वांच्या बळावर दैनिक अंबरनाथ टाइम्सने आज 34 वर्ष पूर्ण करून 35व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि अशाच <clears throat> पद्धतीने लोकांच्या समस्या, लोकांवर होणारे अन्याय याला वाचा फोडण्याचं एक ध्येय धोरण दैनिक अंबरनाथ टाइम्सने 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी घेतलेलं होतं आणि ते आतापर्यंत पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. यापुढे असाच प्रयत्न केला जाईल आणि जास्तीत जास्त लोकांच्या अडीअडचणींना न्याय देण्याचा आणि सरकारच्या योजना लोकांपर्यंत आणि लोकांच्या घराणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा अंबरनाथ टाइम्सच्या माध्यमातून प्रयत्न यापुढे करीत येईल असं सांगून या ठिकाणी मी.